भविष्यातील रोजगाराच्या संधी ओळखून शिक्षण घ्या, चित्राताई पाटील यांच्या विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळ्यात वक्तव्य. सत्कार आणि सन्मानाने प्रेरणा मिळते या उदात्त हेतूने देशाची आदर्श आणि गुणवंत पिढी घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी महिला व युवा मोर्चाच्या वतीने पेझारी येथे गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडला. अलिबाग तालुक्यातील इयत्ता दहावी व बारावी आणि शिक्षक वृत्तीधारक शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा या सोहळ्यात गुण गुणगौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थी आणि पालकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. कार्यक्रमात बोलताना भाजप महिला मोर्चाच्या दक्षिण रायगड जिल्ह्याच्या चित्राताई पाटील यांनी विद्यार्थ्यांना भविष्यातील रोजगाराच्या संधीचा अचूक वेध घेऊन शिक्षण घेण्याचा मौलिक सल्ला दिला. त्या म्हणाल्या, रायगड जिल्हा तिसऱ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करत आहे. नवी मुंबई विमानतळाच्या निर्मितीनंतर रोजगार आणि नोकरीचे मोठे दालन खुले होणार आहे. याशिवाय नवनवीन उद्योग व प्रकल्प रायगड जिल्हा विस्तारत आहे. अशावेळी विद्यार्थ्यांनी मन लावून एकाग्रतेने अचूक शिक्षण आणि योग्य पदवी घेण्याकडे लक्ष केंद्रित करावे. या गुणगौरव सोहळ्यात ॲडव्होकेट आस्वाद पाटील, भाजप उपाध्यक्ष सवाई पाटील, प्रियदर्शिनी पाटील, मंजुषा कृदमोती, सरपंच सुमन पाटील, चेतन पाटील, रोशन भगत, अशोक वारगे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्काराने विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते आणि त्यातूनच राष्ट्र घडते, हा या कार्यक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, अलिबाग, जिल्हा रायगड.
काय सांगाल, अलिबाग तालुक्यामध्ये या ठिकाणी पेझारीत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा ठेवलेला आहे. काय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं भविष्यात त्यांच्या उन्नतीसाठी?
आज भारतीय जनता पार्टी आणि महिला मोर्चा युवा मोर्चातर्फे आम्ही दहावी बारावीच्या ज्या ग्रामीण भागातील टॉप आलेली जी मुलं होती त्यांचा गुणगौरव सोहळा ठेवलेला. एकंदरीत ग्रामीण भागातील मुलांना करिअर गायडन्स सुद्धा गरजेचं असतं, जेणेकरून फक्त गुणगौरव सोहळा म्हणजे त्यांनी जे दहावी बारावीमध्ये जे काही यश मिळवलेलं आहे त्याचा सन्मान नव्हता, तर पुढची जी त्यांच्या आयुष्याची वाटचाल आहे त्याच्यासाठी येणारी तिसरी मुंबई आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ ह्याच्यासाठी त्यांना कुठल्या प्रकारचं शिक्षण गरजेचं आहे, येणाऱ्या इंडस्ट्रीसाठी, उद्या येणाऱ्या कॉर्पोरेटसाठी त्यांना कुठल्या प्रकारच्या सर्व्हिसेससाठी त्यांचं कुठलं शिक्षण गरजेचं आहे ह्याची चर्चा होणं सुद्धा गरजेचं होतं. त्यामुळे ते फायदे त्यांना मिळत असताना आपण फक्त स्थानिक पुत्र आहोत किंवा भूमिपुत्र आहोत म्हणून आम्हाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्याच्यापेक्षा आम्ही आमच्या मेरिटने, आम्ही आमच्या कर्तृत्वाने आणि आम्ही आमच्या इंटरव्ह्यूमध्ये पास झालेलो आहोत आणि या नोकरीसाठी आम्ही पात्र आहोत, ही क्षमता त्यांच्यामध्ये यायला पाहिजे. तर त्यांनी आज निर्णय घेतला पाहिजे की कुठल्या प्रकारचं शिक्षण त्यांना घ्यायचं आहे आणि ही चर्चा करण्यात आली आणि त्याच प्रकारे त्यांच्या त्यांचा गुणगौरव करण्यात आला.
या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण मिळालं पाहिजे असं म्हणत असताना कशा पद्धतीचे महाविद्यालय किंवा इतर शैक्षणिक सुविधा रायगडमध्ये उपलब्ध आहेत का की भविष्यात होणार आहे?
रायगडमध्ये बऱ्यापैकी चांगल्या सुविधा शिक्षणाच्या आहेत, पण एकंदरीत मेडिकल, लॉ, इंजिनिअरिंग हे कॉलेजेस आहेत, प्लस एम बी एची पण कॉलेजेस आहेत, पण असे वेगवेगळे कोर्सेस आहेत की ज्या कोर्सेसच्या माध्यमातून त्यांना ते प्रशिक्षण मिळणं गरजेचं आहे की येणाऱ्या भविष्य काळामध्ये जी डेव्हलपमेंट आहे, जे कॉर्पोरेट्स आहेत, ज्या इंडस्ट्री आहेत, तर त्यांना वेगवेगळ्या अनुषंगिक जे कोर्सेस असतात तर ते कोर्सेस येणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांची गुणवत्ता वाढेल आणि जेणेकरून शहरी कॉम्पिटिशनमध्ये ते टिकणं गरजेचं आहे, तो आत्मविश्वास त्यांच्यामध्ये असणं गरजेचं आहे. तर तशा प्रकारचे इन्स्टिट्यूट्स येणं गरजेचं आहे. आज तिसरं विमान आज विमानतळ येत आहे, तर त्या विमानतळासाठी लागणारे वेगवेगळे कोर्सेस आहेत, म्हणजे ग्राउंड फ्लोअर पासून एक टॉप मॅनेजमेंट पर्यंत तिथं भरती होण्याची शक्यता आहे. मग ते कोर्सेस आपल्याकडे मिळत आहेत का? तर ते खूप थोड्या प्रकारे मिळत आहेत किंवा त्यांच्या प्राइजेस खूप फीसच्या हायर लेवलला आहेत, तर ते अतिशय इझिली आणि अवेलेबिलिटीमध्ये येणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगिक ते कोर्सेस सुद्धा रायगडमध्ये येणं गरजेचं आहे.